हडपसरचे महायुतीचे अधिकृत उमेदवार चेतन तुपे पाटील यांना महिला वर्गाकडून चांगला प्रतिसाद मिळतोय. यावेळी स्टार महाराष्ट्राने तुपे पाटील यांच्या महिला पदाधिकाऱ्यांसोबत संवाद साधलाय आणि तुपे यांच्या प्रचाराला त्या कशा प्रकारे हातभार लावत आहेत याबद्दल त्यांनी माहिती दिली आहे.
आपल्याबरोबर आहे वैशालीताई बनकर, माजी महापौर. ताई, आत्ता मला प्रश्न असा विचारायचा आहे की अगदी थोडे दिवस राहिलेले आहेत आता इलेक्शनला, तुम्ही आज पाठिंबा द्यायसाठी इथे आलेला आहे, तुम्ही काय सांगणार मतदारसंघाला?
ॲक्च्युली आदरणीय आपल्या या हडपसर विधान मतदारसंघाचे अगदी कार्यक्षम त्या ठिकाणी आमदार चेतनदादा तुपे पाटील यांनी गेल्या 5 वर्षामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी कामं केलेली आहेत, विकासाची कामं. एवढा मोठा विकास निधी आणून त्यांनी जे काही या ठिकाणचे ज्वलंत प्रश्न होते ते सगळे मार्गी लावण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आता आज आम्ही त्या ठिकाणी सर्वत्र प्रचाराच्या माध्यमातून फिरतोय तर प्रत्येक ठिकाणी पॉझिटिव्ह प्रतिसाद आहे आणि 100% पुन्हा एकदा चेतन तुपे पाटील या मतदारसंघाचे आमदार होतील याची आम्हाला 100% खात्री आहे. याचं कारण एकच आहे की या भागातील जे काही महिलांचे प्रश्न असतील, वाहतुकीच्या समस्या असतील, अनेक काही प्रश्न आहे, गोरगरिबांचे प्रश्न असतील आणि एक घराघरात सगळ्यांचा प्रतिसाद चांगल्या पद्धतीनं आहे. आज जरी 10-15 दिवसावर जरी इलेक्शन राहिलेली असेल तरीसुद्धा जो काही पहिल्या दिवसापासून प्रतिसाद मिळतोय तर त्याच्यामध्ये वाढ होतानाच दिसते. आज त्यांच्यासोबत म्हणजे भारतीय जनता पक्ष असेल, त्याचप्रमाणे शिवसेना असेल, इतर घटक पक्ष आहेत, त्या सगळ्यांनीच त्या ठिकाणी एवढी म्हणजे चांगल्या पद्धतीनं काम करतात ते, त्यामुळं ही इलेक्शन दादांसाठी अतिशय महत्त्वाची आहे आणि ते 100% आपण जिंकल्याशिवाय राहणार नाही.
धन्यवाद ताई. ताई, आपण काय बघणार?
आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी, शिवसेना आणि हेच महायुतीचे हडपसर विधानसभा मतदारसंघाचे माननीय आमदार चेतनदादा तुपे आज यांना पाठिंबा देण्यासाठी सर्व महायुती त्यांच्यासोबत आहे. हे करत असताना हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांची गेली 5 वर्ष अतिशय चांगली कामगिरी आहे. त्यामध्ये महिला भगिनींचे जे एक प्रश्न असतील, गोरगरिबांचे जे प्रश्न असतील आणि जर एक आत्ताचं जर उदाहरण घेतलंच तर विठ्ठल तुपे सभागृह आज या ठिकाणी सर्व मतदारसंघातले नागरिक अगदी खुश आहेत. कारण की आपल्याला जर नाटक पाहायला जर आपल्या इकडच्या नागरिकांना जर जायचं असेल तर बालगंधर्वला जायचं असतं आणि बालगंधर्व आपल्या हडपसरपासून अगदी दूर आहे आणि आज आपल्या हडपसर विधानसभामध्ये एवढं मोठं सभागृह झालेलं आहे या माध्यमातून आणि अनेक विधानसभेमध्ये कात्रज कोंढव्यापासून ते मांजरीपर्यंत अगदी 5 वर्षामध्ये भरपूर असा निधी आणून त्यांनी चांगलं काम केलेलं आहे. आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जर म्हटलं तर भारतीय जनता पार्टी आणि महायुती, भारतीय जनता पार्टी अगदी पक्षनिष्ठ आहे आणि जे आम्हाला नेते काम सांगतात ते अगदी एकनिष्ठपणे आम्ही त्यांच्याबरोबर राहून या महायुतीचे उमेदवार चेतनदादा तुपे पाटील यांना विजयी करण्याचा आमचा नक्कीच सिंहाचा वाटा असेल आणि या विधानसभेमध्ये चेतनदादा तुपे हे आमदार म्हणून निवडून येतील आणि त्यासाठी आम्ही सर्वजण मिळून त्यांचं काम करत आहोत आणि नक्कीच येणाऱ्या 23 तारखेला गुलाल हा महायुतीच्या उमेदवाराचाच असेल.
धन्यवाद ताई. आपलं काय मत आहे?
नमस्कार, मी शालिनी जगताप. विजय हा आमचा नक्की आहे आणि महायुतीचे आमदार आमचे 100% निवडून येतील. त्यांनी जी कामं केलीत, ज्या भकास हडपसरला विकास करून त्यांनी आज आघाडीत म्हणजे हडपसर मतदारसंघ हा एक नंबरला आणून ठेवलेला आहे. उमेदवाराचं मतदानाचा नंबर पण एक आहे आणि आमचे आमदार एक नंबरमध्ये काम करत आहे आणि आज आमची कार्यकर्ता जो आहे तो ना रात्रंदिवस वायुवेगाने काम करत आहे. सगळ्यांच्या मनात एकच आहे की आमचे आमदार एक नंबरमध्ये आहेत, आम्ही एक नंबरमध्येच काम करणार आणि विजयाचा गुलाल हा आमचा 23 तारखेला नक्कीच आहे. पण आमदारांबद्दल सांगायचं म्हटलं की त्यांनी जे नाही ते प्रश्न विधानसभेत मांडून अंमलात आणलेत आणि हडपसरमध्ये प्रत्येक घराघरात, प्रत्येकांच्या मनात आणि प्रत्येक व्यक्तीच्या सोबत राहून त्यांनी सगळ्यांची मनं जिंकलेली आहेत. त्याच्यामुळं विजयाचा गुलाल हा 100% आमचा आहे, काही विषय नाही आहे त्याच्यामध्ये. पण आमचा कार्यकर्ता हा अत्यंत प्रामाणिकपणे वेगाने आणि वायुवेगाने काम करत आहे आणि आमदारांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे की त्यांनी आज ह्यांनी सांगितल्याप्रमाणे की आज नाट्यगृह उभं केलं. आज अनेक ज्येष्ठ महिलांच्या, ज्येष्ठ लोकांच्या मनातलं जे स्वप्न होते की आम्हाला जवळ कुठंतरी नाट्यगृह असावं, सगळं ते न मागता आमदारांनी आमच्या महापौर वैशालीताई बनकर असेल ह्यांच्या प्रयत्नातनं ते सगळं ओके झालेलं आहे. आणि आज आमचा हा जो हडपसर मतदारसंघाचा मतदार जो आहे तो अत्यंत कष्टाने प्रामाणिकपणे आज तुम्ही बघताय की आमचा कार्यकर्ता त्यांना असं झालं की आमचा 23 तारखेचा दिवस कधी उगवेल आणि आम्ही गुलाल कधी उधळू ही वाट बघतोय आम्ही. आणि 100% निश्चित आहे हा विजय कुठेही जाणार नाही, आम्ही खेचून आणू. आमचा कार्यकर्ता मनापासून काम करतोय. धन्यवाद.
धन्यवाद ताई.